देवलापार जवळच्या एका जंगलात बेपत्ता असलेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा तरुण गेल्या चार दिवसांपासून बेपत्ता होता. या घटनेविषयी आपण जाणून घेऊया. नागपूर जिल्ह्याच्या देवलापार पोलीस स्टेशन हद्दीतून एक अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. गेल्या चार दिवसांपासून बेपत्ता असलेल्या पिपरिया येथील बावीस वर्षीय तरुण चेतन प्रदीप सोनटक्के यांचा मृतदेह जंगलात आढळून आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चेतन हा गेल्या काही दिवसांपासून मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होता. त्याला कोणीतरी मारहाण करत असल्याचा भास होत असल्याने तो इकडे तिकडे धावत असे, अशी चर्चा गावात होती. मंगळवारी पहाटे चार वाजता तो घरातून निघून गेला आणि तेव्हापासून बेपत्ता होता. सकाळी पवनी बफर झोनचे कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना कक्ष क्रमांक पाचशे चौऱ्याऐंशी मध्ये चेतनचा मृतदेह दिसला. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ ही माहिती चेतनच्या कुटुंबियांना दिली. या घटनेची माहिती मिळताच देवलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नारायण तुरकुंडे आणि वनपरिक्षेत्र अधिकारी लक्ष्मीकांत ठाकूर आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झालेत. मृतदेहाची तपासणी करून तो कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. पिपरिया येथे चेतनवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेची पुढील चौकशी देवलापार पोलीस करीत आहेत. एका तरुणाचा अशा प्रकारे अचानक झालेला मृत्यू ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.